City News, वसा जनसेवेचा.
महाभ्रष्टाचारी भांडारपाल प्रकाश नामदेव बोथे यांनी भ्रष्टाचारातून कमावलेली करोडो रुपयांची चल अचल संपत्ती जप्त करून त्याचा लिलाव करून येणारा पैसा शासन तिजोरीत जमा न केल्यास 25 जानेवारी 2025ला अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहे. बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालयातील महाभ्रष्टाचारी भांडारपाल प्रकाश नामदेव बोथे यांच्यावर अखेर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून बडतर्फीची कारवाई करण्यात आली. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजची वृत्तमालिका आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केलेला पाठपुरावा यामुळे प्रकाश बोथे, हल्ली मुक्काम गोरक्षण नगर, अकोला यांना जबरदस्त टोला बसला. परंतु केवळ बोथेंची बडतर्फी ही पुरेशी नसून या प्रकरणात आणखीही कठोर कारवाई होणे गरजेचं आहे. कारण ही कठोर कारवाई झाल्यास यानंतर कोणी अशा प्रकारचा भ्रष्टाचार करण्यास धजावणार नाही. त्यामुळे आता पुढील त्यांची करोडो रुपयांची अवैध संपत्ती जप्तीची आणि फौजदारी कारवाई कधी होईल किंवा या कारवाईचे भिजते घोंगडे राहणार हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होणार आहे. लायकी नसतानाही भांडारपाल सारख्या वरिष्ठ पदावर पोहोचण्याचा विक्रम प्रकाश बोथे यांनी केलेला आहे. अनेक प्रकारच्या तिकडंबाज्या करून आणि वरिष्ठांशी अर्थपूर्ण साटेलोटे करून बोथेंनी भांडारपाल हे पद अक्षरशः बळकावले. त्यानंतर भ्रष्टाचारासाठी चटावलेल्या बोथे यांनी अत्यंत बेबंदपणे आणि बेशरमपणे भ्रष्टाचार केला. कुठलीही लाज लज्जा शरम बोथे यांनी भ्रष्टाचार करताना बाळगली नाही. जिल्हा रुग्णालयाचा भांडार विभाग आपल्या बापाचा असल्याच्या आविर्भावात बोथेंनी भ्रष्टाचार केला. प्रकाश बोथे हे भ्रष्टाचारात एवढे रममाण झाले होते की त्यांनी सातत्याने वरिष्ठांच्या आदेशांचीही अवहेलना केली. दुसरीकडे जिल्हा रुग्णालयात बसून जिल्हा रुग्णालयाला वाळवीसारखे पोखरण्याचे काम केले. त्यांनी कामकाज रेटताना अनेकदा नियमांना बगल दिली. अनेकदा वरिष्ठांच्या अधिकाऱ्यांवर गदा आणून स्वतःचे भ्रष्टाचाराचे घोडे दामटले. एकीकडे विविध प्रकारची उपकरणे, वस्तूंच्या खरेदीत तर बोथेंनी भ्रष्टाचाराचा कहर केला. दुसरीकडे त्यांनी छपाईसारख्या कामात देखील भ्रष्टाचाराचा नवा फंडा शोधून काढला. तेथेही त्यांनी वित्तीय मर्यादेच्या बाहेर जाऊन खर्च करीत शासनाला चुना लावण्याचं काम केलं. शासनाने वस्तू खरेदीचे किंवा बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंटचे नियम आखून दिलेले आहेत. त्या नियमांची पायमल्ली केली. अवाच्या सव्वा दराने बिल मंजूर करून त्यातून आपल्या मर्जीतील भ्रष्ट कंत्राटदार आणि कंपन्यांचे उखळ पांढरे केले आणि त्यातून स्वतःच्या तुंबड्या भरण्याचं काम केले. निविदा काढताना कुठलाही नियम पाळला नाही. साहित्य आणि उपकरणांच्या खरेदीत निविदा प्रसिद्धीपूर्वी खरेदी नियमावलीनुसार प्रथम प्रशासकीय मान्यता निर्गमित करून नंतर खरेदी प्रक्रिया राबवणे आवश्यक असताना सक्षम प्राधिकारी यांची शासकीय प्रशासकीय मान्यता न घेता निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. म्हणजे पदोपदी आणि पावलोपावली निर्लज्जपणे बोथेंनी भ्रष्टाचार केलेला आहे. बोथे यांच्या भ्रष्टाचाराने जिल्हा रुग्णालयासह त्याअंतर्गत येणाऱ्या इतर रुग्णालयांमध्ये इतका कहर माजवला की अक्षरशः बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड आणि चिखलीचे आमदार श्वेता महाले यांना हे मुद्दे थेट राज्य शासनापर्यंत नेऊन मांडावे लागले. परंतु तोपर्यंत प्रकाश नामदेव बोथे हे भ्रष्टाचार करून करून इतके मस्तवाल झाले होते की त्यांनी त्यानंतरही भ्रष्टाचार कमी केला नाही. प्रकाश बोथे यांनी मुजोरी एवढी वाढली होती की त्यांच्या भ्रष्टाचारासंदर्भात चौकशी करण्यासाठी जी समिती आली होती त्या समितीला त्यांनी कागदपत्रे देण्यास साफ नकार दिला. समितीकडे दस्तऐवज हस्तांतरित केले नाही. प्रकाश बोथे राहणार अकोला यांची कारकीर्द आणि त्यांचा भ्रष्टाचाराची पापं पाहता त्यांच्यावर आता बडतर्फीची कारवाई तर झालेली आहे, परंतु ही कारवाई पुरेशी नाही. बडतर्फीचीच कारवाई करण्यास वरिष्ठ अधिकाऱ्यांनी खरे तर खूप विलंब लावलेला आहे. येत्या काळात प्रकाश बोथे यांनी भ्रष्टाचारातून जी अवाढव्य अवैध संपत्ती कमावली आहे ती जप्त करून शासन दप्तरी जमा करावी, तसेच त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा खटला चालवावा. जोपर्यंत ही कारवाई होत नाही तोपर्यंत जिल्हा रुग्णालय आणि आरोग्य विभागावर ताशेरे ओढण्याचे काम दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज करीत राहणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.